600 रुपयाला आहे. हे मालवणी मसाला आहे, हा मालवणी मसाला आहे, मच्छी मसाला 1300 रुपयाला सेट आहे. आणि ही छोटावाला इकडे बघा, ही आहे 130 रुपयाला, हे 200 200 रुपयाला, हे 100 550, हे छोटावाला 350, 250ला एक.
ये 550, ये 350.
सुंदर कप आहेत. अच्छा, हे 250 रुपयाला 6 आहेत. 500 500 रुपयाला कुर्ती येते, 6,500 रुपयाला. ब्रेसलेट आहे, इयरिंग्स आहेत, रिंग आहे. पीठ कसं आहे?
70 रुपये पाव.
पॅकेट्स आहेत आपल्याकडे, 80ला एका, 150ला दोन देतोय मी.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलोय वसई उत्सवला आणि हा उत्सव चालू आहे वसई वेस्टला सन सिटीमध्ये. आणि सन सिटीमध्ये आहे ना मैदान आहे, त्या मैदानामध्ये ही जत्रा चालू आहे. आणि या जत्रेमध्ये आहे ना आपल्याला आहे ना लंडनची थीम बघायला मिळणार आहे. शेवटची तारीख आहे 12 जानेवारी 2025 आणि वेळ आहे संध्याकाळी 5 ते रात्री आहे ना 10 ते 11 वाजेपर्यंत आहे. एंट्री पण फ्री आहे. पूर्ण डिटेलमध्ये आपण हा व्हिडिओ करणार आहे. तर चला मग आता सुरुवात करूया. सगळ्यात पहिले ना मी तुम्हाला गेट दाखवतो. बघा, हा गेट आहे, खूप असा सुंदर असा गेट बनवलेला आहे. हे बघा, वसई उत्सव लंडन थीम कार्निवल. आणि आतमध्ये जाऊन बघूया आपल्याला कोणते कोणते स्टॉल बघायला मिळतात. हे बघा, या साईडला पाळणा आहे. चला आता आपण आत जाऊया. साईडला राईट साईडला आपण बघतोय सेल्फी पॉईंट आहे. इकडे आपण बघू शकतो I love Vasai उत्सव. आणि तिकडे हार्ट शेपमध्ये, ते एक चंद्र शेपमध्ये आहे. आणि इकडूनच आपण आत जाऊया आणि आतमध्ये जाऊन आपण बघूया आपल्याला काय काय स्टॉलमध्ये बघायला मिळते आणि काय थोडंसं युनिक काय आहे. हे बघा, सगळ्यात पहिले इकडे गाडीचा राऊंड आहे. 50 रुपयाला 2 राऊंड आहेत.
രണ്ടുപേരും കൂടെ ഒന്നിച്ചെടുക്കാണ്. 50 രൂപയ്ക്ക് 2 റൗണ്ടാണ്. 50 രൂപയ്ക്കോ?
इकडे पॉट ठेवण्यासाठी आहे बघा. दादा हे कितीला आहे विथ स्टँड? हा दादा, हे विथ स्टँड कितीला आहे?
खाली स्टैंड
नाही नाही, जोडी स्टँड आणि हे
पूरा कंप्लीट 1300 रुपये.
1300 रुपयाला सेट आहे. आणि हे छोटावाला इकडे 700 रुपयाला आहे.
छोटा वाला 700 रुपये का है। हाँ, ये 900 रुपये का है जी।
अच्छा, हे 900 रुपयाला आहे.
और ये 1100 रुपये का है, 1100.
ते 1100 रुपयाला आहे. आणि फक्त जर हे घेतलं तर
ये 350 है, 550 है, 350, ये 550, ये 350 जी।
हे कितीला आहे? 550. हे छोटंवाला 350. आणि मोठी साईज 750.
ये 750 है जी।
आणि हे फाउंटन कसे आहेत?
सब साइज के हिसाब से
स्टार्टिंग काय प्राइस आहे?
1600 है, 2500 है, 4500 है, 7500 है, 14,500।
अच्छा, 1600. हे 2500 रुपये. अच्छा, हे 4500चे आहे. हे कितीला आहे?
ये 7500 है, 14,500 है, 9500 है,
7500 रुपयाचं आहे. आणि हे वाला 9500.
9500.
हे बघा, इथं स्टेप्स आहे पण मस्त आहे. हे कितीला आहे?
ये तीनों का रेट सेम है, 9500.
अच्छा, तिघांचा सेम आहे, 9500.
हे बघा इकडे मोठं पण आहे. हे कितीला आहे मोठी साईज?
ये स्टैंड के साथ आएगा 3000।
स्टँड बरोबर 3000 रुपयाला. आणि हे
ये वाला 3500।
3500. या साईडला आपण बघूया आता. इकडे इकडे कोण नाहीये, कोणच नाही जागेवरती, कोणच नसतं. पण छान आहे तिकडे कप, हे छोटे छोटे कप आहेत. हे पण सुंदर कप आहेत. कितीला इकडे हे कपची काय प्राइस आहे? हा दादा, कपची काय प्राइस आहे? अच्छा, काय प्राइस मध्ये? अच्छा, हे 250 रुपयाला 6 आहेत. हे पण सेम आहे. अच्छा, जे कप दाखवले मी तुम्हाला 250ला 6 आहेत. आणि हे छोटेवाले हे 200 रुपयाला 6 आहेत. हे पण 250ला 6. आणि हे वाले सेम कितीला? 250ला 6. आणि हे लोणचे ठेवायचे जार कितीला आहे ते?
400 है.
400 रुपयाला. हा, 300 रुपये.
ये 300 रुपये का.
सुंदर, हे पण मस्त. हे कितीला आहे? ब्रश बिश ठेवायला आहे. आणि हे बघा या साईडला आहे बघा the brands, हे बघा कपड्यांचं इकडे. आणि या साईडला बुक फेअर आहे. हे बघा इकडे बुक फेअर आहे आणि इकडे चालू आहे 250 रुपयापासून आहे. एक थोडं वर आपण बघूया. ठीक आहे, कुर्ती आहेत काय? कितीला आहे? 500 रुपयाला. 500-500 रुपयाला कुर्ती येते. हे बघा हे कुर्ती आहेत 500-500 रुपयाला. इकडे ते 250 रुपयाला आहेत. ह्या पण कुर्तीच आहेत. ते जीन्स आहेत, जीन्स 400 रुपयाला आहेत. इकडे बघू शकतो शर्ट्स आहेत, हे पण शर्ट्स आहेत. हे शर्ट्स कितीला आहेत? चांगले शर्ट्स आहेत.
सांगायला ना नीट सांगत पण नाही आहे. दादा, या शर्टची काय प्राइस आहे? इकडे शर्ट्स, इकडे बघा, हे मला वाटतं ट्रॅक आहेत, 600 रुपयाला प्राइस दिलेली आहे. हे बघा, 600 600 रुपयाला आहे. त्या साईडला आहे बघा, हे कितीला आहे? 500 रुपयाला आहे. इकडे बघा, हे पण ट्रॅकच आहेत. आणि इकडे जे प्रोडक्ट आहे मला वाटतं हे 30-30 रुपयावाले प्रोडक्ट आहे. हे बाहेर जे आहेत, हे कितीला आहेत बाहेर हे प्रोडक्ट? अरे दादा, हे कितीला आहेत? अच्छा, ही बास्केट कितीला आहे ही?
200 आएगी, 350 मार्केट प्राइस है।
अच्छा, 200 रुपयाला आहे. ते डब्बे आहेत, हे बघा, ह्याच्यावरती प्राइस दिलेली आहे. 150 रुपयाला आहे, ते 120 रुपयाला आहे, 90 रुपयाला आहे.
और क्या बोला था अभी एक आइटम पेंसिल के अलावा यार, और कुछ बताया था।
सगळी वेगवेगळी प्राइस आहे का? कितीला आहे ते? हे इकडचं कितीला आहे?
ये 20 से स्टार्ट है सर, 20 रुपए से स्टार्ट है, 20, 30, 40, 50।
अच्छा, 20 रुपयापासून स्टार्टिंग आहे, 20, 30, 40, 50. इकडे जे आहे मिक्समध्ये, हे बघा, हे पण मिक्समध्ये प्राइस आहे. हे 50 रुपयाला आहे. हे कितीला आहे? प्राइस दिलेली 80 रुपये. ब्रश आणि हे बघा, हा 30-30 रुपयाला इकडे सेक्शन.
पंखा बोलो ना, 3-4
अच्छा, हे 30-30 रुपयाला आहे. म्हणजे 20 रुपयापासून स्टार्टिंग आहे, 30, 40, 50 पर्यंत आहे इकडे.
भेजना है पार्सल में पहले बता दो।
टिफिन आहेत, हे कितीला आहेत? 200 वाले आहेत हे. हे 200 200 रुपयाला आहे. हे 100 रुपयाला आहे. हे 100 100 वाले आहेत. प्राइसिंग दिलेली आहे यावरती. हे 70 वाले आहेत. कंपोस्ट कितीला आहे या? 120 रुपये. बॉटल आहेत, इकडे पण बॉटल आहेत. हे सूप आहेत, हे बघा, हे 50-50 रुपयाला सूप आहेत. चांगली क्वालिटी आहे. हे पण 50 रुपयाला आहे, 50 रुपयाला आहे. बघा, हे पण टोकरी एक आहे 50 रुपयाला. चाळण आहे, हे पण छोटी चाळण आहे. हे ब्रश आहेत, हे बघा, हे 20-20 रुपयाला आहे इकडे. हे 20 रुपये स्टार्टिंग प्राइस आहे.
नाड़ों को क्या करना, चलो मिल गया ना।
चला बाहेर जाऊया.
हे बघा, पाय पुसायचं कसं दादा हे?
250 रुपये.
250ला एक. हे अँटी स्लिप आहे काय?
स्लिप ये एकदम नहीं करेगा,
हां, काय बोलतात?
स्लिप नहीं करेगा.
स्लिप नाही ना करणार? अच्छा, 250ला एक. हे राऊंडवाले हे 300 रुपयाला आणि हे 150 आणि याच्या खालचे
300, 150, 350,
350. मटेरियल चांगलं आहे. हा, हे कितीला आहे दादा?
250,
हे सुतळीपासून आहे ना? आहे ना? किती? 250. अरे वा, हे बघा, हे नवीन पॅटर्न आहे. पायाचा स्टॅम्प कितीला आहे?
350, 350,
350. आणि हे 350. आणि ते कितीला आहे?
350.
दाखवा जरा ते. बटरफ्लायमध्ये 350. ठीक आहे. आणि बघा इकडे कार्पेट आहे. दादा, हे कार्पेट कसं आहे?
अलग अलग है सर सब.
थोडं फक्त एक सांगताल मला काय प्राईसमध्ये आहे?
3000 का.
3000. किती बाय किती आहे?
2 बाई 6.
2 बाय 6. हात काढा ना जरा, जरा बघू द्या ना कलर. बघा कलर सुंदर आहे ना. कुठून आले दादा आपण?
भदोही.
अच्छा. आणि हे कितीला आहे?
ये 2000 का.
हे 2000. किती बाय किती आहे?
3 बाई 5.
3 बाय 5. आणि हे 4 बाय 6.
4 बाई 6.
कितीला आहे?
6 6 4 बाई 6.
ये इम्पोर्टेड,
4 बाय 6 कितीला आहे?
ये 6500.
ये
6500 रुपयाला. इम्पोर्टंट आहे ना, बाहेरचं आहे ना?
हाँ इम्पोर्टेड।
आणि हे किती बाय किती आहे?
ये 5 बाई 7 का है।
5 बाय 7.
हाँ, ये इंडियन।
अच्छा, हे इंडियन आहे. कितीला आहे?
ये 4,500।
4500 रुपयाला. आणि हे वाले
वो 7.5।
7500 रुपये. किती बाय किती आहे?
6 बाई 8।
6 बाय 8. हा, ते 6 बाय 8 आहे. तर हे भाई, हे असे स्टॉल आहेत. आता इथून असे स्टॉल होतात. हे सर्वात पहिले आपण हा स्टॉल बघतोय, गॉगल्स, स्पेक्स आणि पट्टा. हे ज्वेलरीचे आहे बघा. हे कसे झुमके? हा दादा, हे झुमके कितीला आहे?
40 रुपीज दादा.
40 रुपये.
हो.
40 रुपयाला आहे. एक झुमका पडला आपल्याकडनं 40 रुपयाला. आणि हे वाले?
50.
अच्छा, हे 50. यात काय ब्रेसलेट आहे काय?
हो, बेस्टेड आहे.
ब्रेसलेट आहे. अच्छा, सेट आहे पूर्ण. ब्रेसलेट आहे, इयरिंग्स आहेत, रिंग आहे, कानातले आहेत. कितीला आहे?
230 रुपये.
230 रुपयाला आहे. हे पॅटर्न बघा, वेगवेगळे पॅटर्न आहेत. आणि हे ब्रेसलेट
150.
हे 150.
छान. आणि बघा इकडे मसाले आहेत सगळे. हा कोकण मेवा स्टॉल आहे. हे बघा, ही आहे 130 रुपयाला गावठी मध. इथं खाजा आहे, लाडू आहे. हे 50ला आहे ना खाजा? 50ला आहे. चिंच कसे आहे ते?
चिंच 60 रुपये पाव किलो.
60 रुपये पाव. फणस पोळी
80 रुपये 100 ग्रॅम.
80 रुपये 100 ग्राम. आणि हे कसं आहे स्पेशल कुळीत पीठ कसं आहे?
70 रुपये पाव. 280 रुपये किलो.
70 रुपये पाव. अच्छा, मसाला आहे 280 रुपये किलो. आणि कोंबडी वडे 150 रुपये किलो आहे.
150 रुपये किलो.
हे संडे मालवणी मसाला आहे. हा मालवणी मसाला आहे, मच्छी मसाला आहे. हे कसं आहे मच्छी मसाला?
600 रुपये किलो.
600 रुपये किलो. आणि हळद?
हळद 300 रुपये किलो. राजापुरी सेलम आहे.
अच्छा, 300 रुपये किलो. कोकम कसं आहे तुमच्याकडे?
80 रुपये पाव किलो.
80 रुपये पाव. हे बघा, हे पापडचं आहे इकडे पण पापड बघू शकतो. पापडचे काय प्राइस आहे दादा?
सर, पाव किलोचे पॅकेट्स आहेत आपल्याकडे. 80ला एका, 150ला दोन देतोय मी. प्रत्येक व्हरायटी वेगवेगळी आहे. जशी कस्तुरी मेथी आहे राईसमध्ये, हे गार्लिक पापड्स आहेत, हे रेड चिलीवाले आहेत, हे कॉर्नचे आहेत, मक्याचे पापड्स आहेत, हे चीजवाले आहेत, हे उपवासाला पण तुम्हाला खाता येतील. हे नाचणी आणि हे ऑनियन रिंग आहे, कांद्याचे पापड्स आहेत.
हे कशी प्राइस मध्ये इकडे?
सगळे सगळे सेम रेट आहेत. हां, सगळे आहेत, पण सगळे पाव पाव किलोचे पॅकेट्स आहेत.
सेम रेट आहे.
आपण 200 ग्रामचा पॅकेट विकत नाही, पाव किलोच आहे. 80ला एक, 150ला दोन देतोय.
चालेल, thank you. हा, टेस्टिंगला पण आहे ना?
होय.
आणि एक इथं तो फ्रायच करतोय गरम गरम.
हो, टेस्टिंगला.
आणि समोर काय आहे? पेनाचं आहे का स्टॉल? पेन आहेत नाही हे?
हा.
काय प्राइस मध्ये?
30 रुपये 30.
30 रुपये. पेन आहे तिकडे. या साईडला आहे बघा कुर्तीचं, लॉंग कुर्ती, शॉर्ट कुर्ती. कसे दादा ही इकडचे कुर्ती कसे आहेत?
कौन सा
ये वाले
ये वाला 600।
600 रुपयाला आहे. कोणती कुर्ती आहे ती?
ये चिकन चिकन
चिकनकारी. आणि ते मागे ती कुर्ती लॉंग वाले?
ये खादी का है और कॉटन भी।
अच्छा, खादीमध्ये कितीला आहे ते?
ये 500 रुपये का है।
500 रुपयाला खादीमध्ये आहेत.
कॉटन भी मिल जाएगा।
कॉटनमध्ये शॉर्ट कुर्ता कसा आहे?
शॉर्ट कुर्ता भी है, लॉन्ग कुर्ता भी।
कितीला आहे शॉर्ट कुर्ता हा?
ये शॉर्ट कुर्ता 400 ला, लॉन्ग 500।
अच्छा, शॉर्ट कुर्ता हा 400 रुपयाला आहे.
और
खादीमध्ये लॉंग कुर्ता 500 रुपयाला आहे. आणि शॉर्ट कुर्ता जरी घेतला खादीमध्ये तर 400 रुपयाला आहे. आणि हे इकडची कुर्ते?
ये भी 500।
हे पण 500. अच्छा, हे पण 500 रुपयालाच आहे.
प्लाजो भी है।
हे कसे पॅन्ट?
ये 500 रुपये में प्लाजो चिकन कढ़ाई भी है।
अच्छा, चिकनकारीमध्ये बघा प्लाझो आहेत, 500 रुपयाला आहेत. आणि लहान मुलांचे कसे ते?
200 रुपये का।
200 रुपयाला आहेत. Thank you.
इकडे किचनचं आहे बघा, हे किचन. आणि या साईडला आहे बघा मुखवासचा स्टॉल आहे हा पूर्ण. हा मुखवासचा आहे. इकडे बघा हे प्रोडक्ट आहे किचन मधले आपल्याकडे. कसं आहे दादा हे भांडी घासायचं?
20ला एक, 50ला 3 आहेत सर.
50ला 3, 20ला 1. आणि हे पुसायचं कसं आहे?
हे 120ला एक आहे, 200ला 2 आहेत दादा.
अच्छा, 120 रुपयाला एक आहे, 200ला 2 आहे. दादा हे लायटर USB
lighter दादा हे 300ला एक आहे, दोन घेतले तर 500 आहेत सर.
300ला एक आहे, 2 घेतले तर 500ला. आणि हे कसं आहे धूपदानी? हा धूपचं कसं आहे दादा?
दादा हे 100 रुपये. याच्यामध्ये असं निलगिरीचं तेल येतं ना दादा, ॲरोमा ऑइल वगैरे असं काही टाका. जसं आता लेमन ग्रास ऑइल येतं ना दादा, निलगिरीचं तेल वगैरे टाका.
हा
घरामध्ये कापूर वगैरे येतो ना, कापूर वगैरे काही टाका. हे 100 रुपये आणि हे 380, 300ला येते. नाईट लॅम्प आणि कापूरदानी दोन्ही पण दिलं आहे.
अच्छा,
नाही नाही ताई, हे पण नाही, छोटावाला नाही.
खूप सुगंध छान येतो हा, मस्त सुगंध येतोय. ठीक आहे दादा.
हे चपातीच्या डब्यामध्ये ठेवणारा कपडा येतो दादा, वॉशेबल कपडा असतो, प्रो हायजेनिक कपडा आहे. चपाती डब्यामध्ये ठेवतो ना, पाणी सुटतो, ओलसरपणा येतो. कपडा डब्यामध्ये ठेवा, याच्यावरती चपात्या ठेवायच्या.
अच्छा,
जे काय स्टीम पाणी सुटणार कपडा ॲब्झॉर्ब करून घेणार, नरम आणि गरम. कडधान्याला मोड काढणारा कपडा आहे. रात्री कडधान्य पाण्यात भिजत घाला, सकाळी याच्यामध्ये बांधून ठेवा, चांगले मोड येतात सर.
कितीला आहे?
हे 100 रुपयाला 5 कपडे येतात. एक कपडा 2-2.5 महिने चालतो, वॉशेबल कपडा येतो. डेली वॉश करा, डेली यूज करा.
अच्छा, एक कपडा 2.5 महिना, 5 कपडे त्यात. आणि इकडे हे मॅट आहेत, हे बघा. हे मॅट कितीला आहे दादा हे राऊंड वाले?
ही 200ला एक, 500ला 3 आहेत सर.
200ला, 500ला 3.
काही हे पीठ मळण्यासाठी येतं, पीठ मळतो ना आपण.
आणि बघा, इकडे ज्वेलरीच आहे.
ते खोलू नका, पॅकिंग होत नाही.
बघा, मोत्यांची माळ बघा कितीला आहे माळ?
300 का है सर,
300 रुपयाला विथ इयरिंग. आणि हे वाले छोटे
100 का
100 रुपयाला. आणि कानातले कसे ते?
50 तो मैडम नहीं है,
कानातले कसे? हा दादा कानातले कसे?
100 का वन पेयर है, इम्पोर्टेड चीज़ है।
अच्छा, 100 रुपयाला एक पेअर आहे. आणि हे
150 सर,
150 रुपयाला विथ इयरिंग. आणि हे वाले इकडे 100 रुपये ना.
100 का।
आणि हे कसे आहेत हे हातातले?
ये 50 रुपीज़ का है, 50
50 रुपयाला. आणि हे इयरिंग?
150, 200।
अच्छा, 150, 200.
यस, इम्पोर्टेड में आता है, मोनालिसा स्टोन में एंटी टार्निश है ये।
चालेल.
हे लायटर येत आहे गॅस.
समोर खादीचं आहे, पण त्या खादीमध्ये कोणच नाहीये. आणि इथे खेळणीचे आहे बघा, हे खेळणीचे आपण विचारूया कितीला आहे खेळणी यांच्याकडे. दादा काय प्राइस मध्ये खेळणी? हा दादा 150 रुपये. कोणतीही खेळणी?
150 रुपयाला कोणतीही गिळणी. या साईडला आपण बघतोय पॉपकॉर्नचं आहे. इकडे इकडे बघा, या साईडला लोणच्याचं आहे, सगळे लोणचे आहेत इकडे. या साईडला आहे बघा, हे काय आहे इकडे? कचोरी कशी आहे?
100 रुपये पाव.
100 रुपये पाव. भाकरवडी सेम 100 पाव.
सेम.
ही पण 100 पाव. चकली पण 100 पाव, म्हणजे 100 रुपये पावच आहे.
हाँ, नहीं, पीछे लाइन में 80 है, आगे वाली लाइन 100.
अच्छा, ही बघा, ही जी लाईन आहे 80 रुपये पाव आहेत आणि जी पुढची लाईन आहे 100 रुपये पाव आहेत. इकडे पापडचं आहे बघा, या साईडला पापडचं आहे. कसे दादा पापड आहे पॅकेट? 60 रुपयाला आहे का? कोणतेही पापड? अच्छा, कुरडाई घ्या किंवा साबुदाण्याचे घ्या किंवा तांदळाचे घ्या, पोहा घ्या, पालक घ्या, कोणतेही घ्या, 60 रुपयाला एक पापडचं आहे. तशी जत्रा आहे, इथून पुढचे चालू होतात एक दोन. आणि या साईडला आपण बघतोय काय आपल्याकडे दादा?
हाँ सर, टी शर्ट है, फैंसी टी शर्ट है, फैंसी।
काय आपल्याकडे शॉर्ट टॉप टी शर्ट आहेस काय सगळ्या? काय प्राइस मध्ये आहे टी शर्ट?
ये स्टार्ट होता है 100 रुपये से लेके 600 रुपये तक।
अच्छा, 100 रुपयापासून स्टार्टिंग आहे ते 600 पर्यंत लास्ट. हे तुम्हाला कॅमेरा फिरून दाखवतो. साईज काय दादा?
साइज स्मॉल से लेके 3XL।
Small पासून ते 3XL. आणि हे काय दादा इकडे?
कुछ नहीं करना पड़ेगा।
हा
हाँ नहीं नहीं, नीचे नहीं, वो सही है।
काय दादा, हे 3 पीस आहे काय?
हाँ, 2 पीस है, 2 पीस 350।
3 पीस आहे, कितीला आहे? 350.
हाँ,
एक दोन ओपन करून दाखवा ना मला. अच्छा, हे बघा, हे 2 पीस आहे, 350 रुपये. साईज काय आहे याच्यामध्ये?
सब साइज है, XL, double XL, triple XL, coat set भी है। उधर देखो, उधर देखो।
हा पिंकवाला दाखवा ना.
कौन सा है वाला?
हा सुंदर आहे हा, 350 रुपयाला 2 पीस.
दुकान 5 रुपये में दे रहा है।
छान आहे. अक्षय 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 कांबळे, कांबळे यूट्यूब.
ठीक है, देता हूँ। लेकिन सेट क्या बोल रहा हूँ? ओ क्या बोल रहा हूँ?
छान आहे, 350 रुपयाला. या साईडला पिझ्झा आहे, पोटॅटो रोल आहे, बर्गर आहे, पापड मसाला आहे. हे बघा इकडे काय आहे? काय दादा हे? अच्छा, अंडे आहे काय? बॉईल अंडे कितीला आहे?
बॉईल अंडा सिर्फ 15 और अंडा पाव 20.
अच्छा, अंडा पाव 20 रुपयाला आणि बॉईल अंडा 15 रुपयाला. अजून काय आहे?
कबाब पाव है, मोमोज है.
चिकन कटलेस है, चिकन कटलेस, Chicken cutlet, चिकन कटलेस 30 रुपया पाव, एक पाव और एक कटलेस।
chicken cutlets कितीला आहे? 30 रुपया पाव. अच्छा, एक कटलेट एक पाव 30 रुपयाला. आणि मोमोज कसे दाखव?
मोमोज है 60 का हाफ, 100 का फुल।
60 रुपये हाफला किती येतात ते?
हाफ में 5,
हाफला 5. आणि 100 रुपयाला फुल किती येतात?
10.
10. नॉनव्हेज का व्हेज येते?
Non veg, non veg,
non veg आहे. आणि व्हेज पण आहेत का मोमोज का फक्त नॉनव्हेज?
veg नहीं, नॉन वेज,
नॉनव्हेज.
कोई
वेज सामने.
अच्छा, फक्त नॉनव्हेज आहे. अच्छा, thank you.
हे बघा पास्ता कितीला आहे रे? 50 रुपये. दाबेली 20 रुपये. आणि हे पापड मसाला 50 रुपये. हे राईस, नूडल्स, मंचुरियन. हे बघा ही सगळी इकडे मला वाटतं ही लोखंडाची आहेत ना, सगळे लोखंड आहेत ना. हे आप्याचं कितीला आहे?
हफ्ते का 450.
अच्छा, 750, 450.
450.
अच्छा, 450ला हेवी आहे.
हाँ बोलो.
नाही फक्त मला प्राइस सांग. ते तवा कसा आहे हा?
ये तवा ये भी 450 का है.
हे पण 450 रुपयाला. आणि मोठी साईज 550 रुपयाला मोठी साईज.
हाँ वो 550 का.
ये कड़ा कितने का?
वो बड़ा वाला 850 का.
850 रुपयाला कढाई आहे ती.
बोलो अंकल,
आणि हे वाले कितीला आहे?
तुम्हारे को चाहिए क्या क्या?
नाही मला फक्तच दाखवायचं, सांगायचं आहे, प्राइस फक्त सांग. ही कढाई कितीला आहे?
ये वाला
हा
650.
650. ठीक आहे चालेल. सगळे लोखंड आहे ना. आणि हे बघा इकडे आपण बघतोय फास्ट फूडचं आहे. समोर आपण बघतोय काय CTC pizza आहे मला वाटतंय. या साईडला आहे बघा, हे गेम झोन चालू होतोय इकडे. समोर पाळणा आहे, इकडे ट्रेन आहे, इकडे बघा हे गॅस फुगा आहे, काय शपथ याला बोलतात, जम्पिंग आहे, जम्पिंग आहे. अच्छा चहा आहे का? कसं आहे चहा?
20.
20 रुपयाला. अजून काय काय इकडे
अच्छा है.
दाखव, मेनू दाखव. हा मेनू कार्ड आहे ना. कितीला आहे पिझ्झा छोटा?
पिज़्ज़ा है 130 वेज और चिकन पिज़्ज़ा 140.
अच्छा 140 रुपयाला चिकन आहे, व्हेज 130. इकडे बघा आता एक एक तुम्हाला मी दाखवतो गेम काय काय. हे आहे बोट, या साईडला बोटचं आहे. ही बघा ही ट्रेन आहे, मोठी ट्रेन. इकडे छोटी ट्रेन आहे. समोर आकाश पाळणा आहे त्या साईडला. इकडे आपण बघू शकतो प्लेन आहे. हे बघा हा प्लेन कितीला आहे? राऊंड राऊंड 40 रुपयाला, 40 रुपयाला. हे बघा हे मोरचं आहे इकडे. त्या साईडला बोट आहे. आता मित्रांनो आपण पूर्ण ही जत्रा कव्हर केलेली आहे. 12 जानेवारी 2025 पर्यंत ही जत्रा आहे. चला मग भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने.